सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री देखील राज्यातील काही भागांमध्ये पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे, पाऊस सक्रिय होणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये हलक्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर आज काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री ढगाळ वातावरण असेल, तर काही परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी झालेला पाहायला मिळू शकतो. मात्र पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात आणि सोलापूर, अहमदनगरच्या काही परिसरामध्ये आज रात्री देखील ढगाळ वातावरण निर्माण होऊन तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. कोकणात मात्र आज देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री मध्यरात्रीला झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच कोकणातील इतरही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रात खानदेशात देखील आज रात्री ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.